पाठीमागे दोन आणि पाच आमदार नसताना तो ब्रँड Raj Thackeray चालवू शकलेले आहेत हे विसरू नका. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत राज ठाकरेंना एक आमदार कसाबसा तो जुन्नरचा मिळाला होता, तोही नंतर शिवसेनेत गेला. म्हणून राज ठाकरेंकडे असलेला Thackeray brand पतन झालं नाही, संपला नाही. एकही आमदार किंवा काय आमदार आणि खासदार पाठीशी नसताना राज ठाकरेंनी आवाज चढवला तर चमत्कार घडत होता. रजा अकादमीने आझाद मैदानात धिंगाणा घातला तेव्हा कोण मैदानात उतरला होता? कोण उतरला होता मैदानात? Raj Thackeray उतरला होता. अगदी मुंबई पोलिसांनी प्रतिबंध घातला तरी त्यांनी मोर्चा काढला होता आणि अगदी आसाममध्ये सुद्धा त्या मोर्चाच्या हेडलाईन झाल्या, रोहिंग्यांचा विषय होता. तेव्हा ह्या कार्यकारी संपादनाचा संपादकांचा Thackeray brand कुठे होता? Thackeray brand जेव्हा बोलता तेव्हा Thackeray brand म्हणजे काय माहिती पाहिजे ना, ते लक्षात आहे का, माहिती आहे का? काही वर्षापूर्वी आता दोन हजार चौदा पंधरा सोळा कधीतरी पाकिस्तानी कलावंतांना हिंदी सिनेमात घेता कामा नयेत, कारण सीमेवर पाकिस्तान आपल्या सैनिकांना मारतो म्हणून आवाज कोणी उठवला? त्या ठाकरे ब्रँडचं नाव काय आहे? त्या करण जोहर किंवा शाहरुख खानच्या सिनेमामध्ये पाकिस्तानी कलावंत, पाकिस्तानी गायक होते, त्यांचा सिनेमा लागू देणार नाही आवाज ज्याने दिला त्याला Thackeray brand म्हणतात. आठवतं कोणाला? या कार्यकारी संपादकांना शिवसेनेच्या मुखपत्राला Thackeray brand आठवतो? तो आवाज राज ठाकरेंनी दिला होता आणि त्याला Thackeray brand म्हणतात. आणि पळता भुई थोडी झाली होती, शाहरुख खान असो किंवा करण जोहर असो, हाता पाया पडायची वेळ आली त्यांच्या. मुख्यमंत्र्यांपर्यंत धावले देवेंद्र फडणवीसांसमोर आणि देवेंद्र फडणवीसांनी राज ठाकरेंनी त्यांना समोरासमोर बसून यापुढे पाकिस्तानी कलावंतांना घेणार नाही हे आश्वासन द्यायला भाग पाडलं होतं. तो Thackeray brand. आमदार किती होते? हा जेव्हा शाहरुख खान आणि करण जोहरच्या सिनेमातला पाकिस्तानी कलावंतांचा विषय निघाला तेव्हा राज ठाकरेंच्या मागे आमदार किती होते? एक जुन्नरचा, तोही पळालेला. म्हणून ठाकरे ब्रँडचं पतन झालं. राज ठाकरेंनी कधी सांगितलं की ठाकरे ब्रँडचं पतन झालं तर महाराष्ट्र हातचा जाईल म्हटलं होतं? कारण बाळासाहेबांना देखील आमदारांच्या शिवाय आपला ब्रँड टिकू शकतो असं वाटलं. तो ब्रँड Raj Thackeray घेऊन चालले आहेत आणि म्हणून त्यांना आमदार किती आले याची फिकीर कधी वाटलेली नाही, कधी वाटली नाही. छप्पन आमदार आणि महाराष्ट्राची सत्ता हातात असताना आज तुम्ही ठाकरे ब्रँडचं पतन होईल अशी भीती व्यक्त करता. त्याला Thackeray brand म्हणत नाही, ठाक बाळासाहेबांचा वारसा म्हणत नाही. ठाकरे ब्रँडचं नेतृत्व जे करतात त्यांनी एक आवाज दिला तर घाम फुटला पाहिजे, त्याला Thackeray brand म्हणतात. कारण कोणाच्या नादाला लागावं आणि कोणाच्या लागू नये आणि कोणी आपल्या नादाला लागू नये याचं भान बाळासाहेबांना होतं, त्याला Thackeray brand म्हणतात. Raj Thackeray त्याच्यावर नजर ठेवून आहेत, ते आत्ता बोलणार नाहीत, आत्ता बोलणार नाहीत ना कंगनाच्या विरुद्ध बोलणार नाही, बाजूने बोलणार. कशाला तुम्ही मूर्खपणा केलाय तो राज ठाकरेंनी अंगावर घ्यायची काही गरज नाहीये. गेल्या लोकसभा निवडणुकीच्या एक सव्वा वर्षापूर्वी मागे जा, राज ठाकरेंचा एकही उमेदवार निवडणुकीत उभा नव्हता. भाजप आणि शिवसेनेची युती होती, तरीही Raj Thackeray त्या युती विरोधात प्रचाराला उतरले. त्यांनी दहा सभा घेतल्या, पण युतीला आणि अगदी भाजपला सुद्धा हादरून टाकलेलं होतं. मतावर किती परिणाम झाला सोडून द्या, पण माध्यमांमध्ये जो काय मोदी लाटेचा गवगवा चालू होता त्या मोदी लाटेच्या दबदब्याला सुद्धा Raj Thackeray यांनी हादरा दिला होता, त्याला Thackeray brand म्हणतात. आज जे माध्यमातून शिवसेनेविरुद्ध, उद्धव ठाकरे यांच्या विरुद्ध माहोल उभा करण्यात आलेला आहे, त्याला तुम्ही गडबडून गेलात. अशी अनेक वादळं बाळासाहेबांनी पचवली होती, पण Thackeray brand पतन होईल अशी भीती त्यांना कधीही वाटली नाही, कधीही वाटली नाही. तो Thackeray brand असतो. कारण यशावर स्वार होणारे खूप असतात, अपयश पचवणारे असतात, ते शूरवीर असतात, मर्द असतात. आणि बाळासाहेब म्हणजे तो मर्द होता. आणि आज इतके पराभव पचवून राज ठाकरेंकडे तो आत्मविश्वास आहे आणि त्यांना केव्हा गप्प बसावं हे सुद्धा कळतंय. आणि तुम्हालाही आज खात्री आहे की तितकं अमोघ वक्तृत्व, सभा दणाणून सोडण्याचं कर्तृत्व शिवसेनेतल्या कुठल्याही नेत्याकडे नाही आहे. अशा वेळेला तो बाळासाहेबांच्या आविर्भावात, अभिनिवेशात बोलू शकणारा कोणतरी आपल्या आपल्याकडे पाहिजे होता, याची जाणीव ते बोलते. कारण राज सारखा एक दणदणीत वक्ता, नेता आपल्याकडे नाहीये याची वेदना त्यातून व्यक्त झाली आहे. आणि आत्ता जाणवतंय की राज आपल्या गोटात असता त्या सगळ्यांना जे कोण टीका करतायत, कंगना असो, अर्णब असो, यांना शिंगावर घेतलं असतं राजने, याची जाणीव आणि वेदना बोलते की Raj Thackeray हे सुद्धा Thackeray ब्रँडचे घटक आहेत. तुमच्या पोटात आत्ता भीती एवढीच आहे की हा सगळा Thackeray brand गप्प बसून Raj Thackeray आपल्याकडे घेणार आहे का? कारण हा ब्रँड तुमच्या हातातून सुटत चाललाय आणि तो कोणाच्या हाती जाईल तुम्हालाही माहिती आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणावर शिवसेनेतून नाराजी झाली तर ते दुसरा नेता शोधतील, दुसरा पक्ष नाही शोधणार. शिवसैनिक दुसऱ्या कुठल्याही पक्षात रममाण होऊ शकत नाही, त्याला शिवसेनेसारखीच संघटना, शिवसेनेसारखा पक्ष लागेल आणि तो पक्ष म्हणजे राज ठाकरेंचा महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहे.
आणि त्या नवनिर्माण सेनेकडे बाळासाहेबांचा ब्रँड, ज्याला ब्रँड व्हॅल्यू म्हणतात, ती गुणवत्ता असलेला नेता आहे.